जय आदिवासी. आदिवासींची जमीन हे बिगर आदिवासींच्या नावाने कसं काय होते? कारण या भारताचे मूळ मालक आदिवासी आणि असं कायदा पण आहे की आदिवासींची जमीन हे कुठलाही समाजामध्ये बेकायदेशीर होत नाही. कायदा असं म्हणतो की आदिवासी हा भारताचा मूळ मालक आहे, यांची जमीन कोणीही नावावर करू शकत नाही. मग हे भूमाफिया कसं काय नावावर केले हा प्रश्न आम्हाला निर्माण होत आहे. कारण नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा आदिवासी जिल्हा आहे, परंतु आदिवासींचे जमिनी हे भूमाफिया काही लोकप्रतिनिधी यांना सपोर्ट करून, यांना पाठीशी घालून यांच्या नावाने सगळे सर्व जमीन करून दिले. म्हणून आम्ही आदिवासी स- संघटनेमार्फत अठ्ठावीस तारखेला जो मोर्चा काढला होता तो मोर्चामध्ये माननीय कलेक्टर मॅडमांनी काही दिवसात सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर कारवाई करून तुम्हाला योग्य तो आम्ही अहवाल देऊ, परंतु अजूनपर्यंत माननीय कलेक्टर मॅडम यांनी आम्हाला कुठलाही चौकशी अहवाल दिलेला नाही. कारण ह्या अधिकाऱ्यांना व लोकप्रतिनिधींनी पाठीशी घालून एकमेकांना वाचवण्याचे प्रयत्न करतायत. कारण आम्ही आदिवासी आहेत, मग आमचं सर्व इथं अ, आम आमचं सर्व काय आहे तरी पण नाही आमच्या सगळे जमिनी गे गेल्या क- कुठं आणि कसं काय हे नावावर केले हा प्रश्न निर्माण होतोय. या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांच्यावरती कठोर कठोर कारवाई करून याला शिक्षा देण्यात यावी व आमची मालकीची हक्काची जमीन आम्हाला परत देण्यात यावी, हीच मागणी आम्ही माननीय शासनादरबारी करतो आहे. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.